अयोध्या येथील श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त सोमवारपेठ येथे अजय पावसकर मित्र परिवाराच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेतील विजेत्यांना देखील मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. अयोध्या येथील श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या निमित्ताने कराडमध्ये सोमवारपेठ येथे अजय विनायक पावसकर मित्र परिवार तसेच श्रीकृष्ण गजानन मंडळ व राधा महिला मंडळ यांच्या वतीने श्री गोंदवलेकर श्रीराम मंदिर भैरोबा गल्ली येथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. या महाप्रसादासाठी महिला, पुरुष, तरुण तसेच ज्येष्ठ नागरिक यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या निमित्तानं घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेतील विजेत्यांना देखील मान्यवरांच्या हस्ते बक्षिसाचे वितरण करण्यात आले. आज अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची झालेली प्राणप्रतिष्ठापना ही सकल हिंदू समाजासाठी अभिमानाची गोष्ट असल्याचं यावेळी ज्येष्ठ नगरसेवक विनायक अण्णा पावसकर यांनी सांगितले.
500 वर्षानंतर आज हा योग आलेला आहे की रामलालाची मूर्ती आपल्या घरी गेलेली आहे, देवळात गेलेली आहे. गेले 500 वर्ष हिंदू समाज हा जे वाट बघत होता, पण हे सगळं कार्य जे झालं ते मोदी सरकारच्यामुळं कार्य झालेलं आहे, त्याबद्दल प्रश्नच नाही. आज कराड शहरामध्ये सुद्धा मी राम प्रतिष्ठानचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने केलेला आहे. आज गोंदवलेकर राम मंदिरामध्ये सकाळी आरती वगैरे चांगल्या पद्धतीने झाली. लोकांनी चांगल्या उत्स्फूर्त संपूर्ण कराड शहरात भगवं केलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी या रामलीलाचा जो आलेला आहे त्याचं स्वागत झालेलं आहे. आज अजय पावसकर मित्रमंडळ, श्रीकृष्ण गजानन मंडळ, राधा महिला मंडळ यांच्यातर्फे महाप्रसादाचा कार्यक्रम आपण केला. त्या महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुद्धा चांगल्या पद्धतीने उत्कृष्टपणे प्रतिसाद लोकांनी दिला आहे. लोकांना महाप्रसाद जास्तीत जास्त लोकांनी महाचा उपभोग घेतलेला आहे. त्याचबरोबर रांगोळी स्पर्धा जी आपण घेतलेली होती, रांगोळी स्पर्धेचं सुद्धा बक्षीस वाटप झालेलं आहे. 1, 2, 3 नंबर काढून बाकीच्यांसाठीचा आपण काही गिफ्ट म्हणून आपण काही दिलेले आहेत. आज हा जो दिवस आहे, हा दिवस हा दिवाळीसारखा, दिवाळीपेक्षाही चांगल्या पद्धतीने मोठ्या प्रमाणे संपूर्ण भारतात नव्हे तर परदेशातही झालेला आहे. आणि हे सर्व श्रेय सकल हिंदू समाजाला आहे, त्याचबरोबर सरकारला पण आहे. कारण हिंदू समाज सगळा ह्या दिवसाची वाट बघतो, त्यामुळे त्यांनी उत्साहामध्ये हा दिवस साजरा केलेला आहे. त्याबद्दल मी संपूर्ण हिंदू समाज किंवा संपूर्ण भारतातील नागरिक, कराड शहरातील नागरिक, सातारा सगळ्याच भागातील नागरिकांचे मी अभिनंदन करतो. कारण हा जो आजचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने त्यांनी पार पडला, घरोघरी त्यांनी पणत्या लावल्या, दीपोत्सव साजरा केला आणि त्याला सहकार्य केलं, याबद्दल मी संपूर्ण नागरिकांचे आभार मानतो.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.